कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन, नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, co chairman International Relationship Committee MACCIA, chairman Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके फाउंडेशन. कोल्हापूर येथील कणेरी मठातील सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे तब्बल 25 रुग्णांच्या मेंदूच्या अत्यंत जटिल व दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या मेंदू बायपास शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्या आहेत. मेंदूच्या अशा शस्त्रक्रिया करणाऱ्या ग्रामीण भागातील पहिलेच आणि भारतातील मोजक्या 8 ते 10 रुग्णालयांपैकी एक रुग्णालय म्हणून सिद्धगिरी हॉस्पिटलने वैद्यकीय सेवेच्या क्षेत्रात मानाचा तुरा रोवला आहे. अशा आजाराने ग्रस्त अनेक रुग्णांना मुंबई, दिल्लीसारख्या मेट्रो शहरात जाण्याऐवजी कणेरी मठ येथे उपचार मिळू शकतात, तरी रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक व सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ते पुढे म्हणाले की मेंदूच्या विकारात प्रामुख्याने मोयामोया आजारात दोन्ही रक्तवाहिन्या रक्तपुरवठा करणे बंद करतात. हा आजार प्रामुख्याने लहान मुलांच्यात आढळतो. अशावेळी या रुग्णास परत परत लकवा मारणे, स्ट्रोक बसणे अशी लक्षणे दिसतात. अशावेळी रुग्ण कोमात जाण्याची शक्यता जास्त असते. अशी बंद झालेली रक्तवाहिनी हृदयरोगातील अँजिओप्लास्टीसारखी ओपन करता येत नाही. यावेळी बायपास शस्त्रक्रिया हाच उपाय असतो. या विकारांशिवाय अनेक रुग्णांच्यात रक्तवाहिनीला फुगोटा येऊन त्या खराब होतात. तसेच काही रुग्णांच्यामध्ये अँथेरोस्क्लेरोसिस विकारामुळे रक्तवाहिन्या चोकअप होतात. याशिवाय अनेक वेळा मेंदूमध्ये वाढणारा ट्यूमर रक्तवाहिन्यांच्या भोवती वाढतो व त्यांना सर्व बाजूने व्यापून टाकतो. अशावेळी रक्तपुरवठाही बंद होतो. अशावेळी ट्यूमरसोबत रक्तवाहिनीचा तो भाग काढणे गरजेचे असते. अशावेळी ज्याप्रमाणे एखाद्या ठिकाणी अथवा शहरात वाहतूक कोंडी होते, त्यावेळी अशा कोंडीच्या ठिकाणची वाहतूक दुसरीकडे पर्यायी मार्ग काढून आपण बायपास रस्ता तयार करतो, अगदी तसेच रक्तपुरवठा करण्यासाठी बायपास मार्ग तयार करावा लागतो. आपल्या सर्व शरीराला संवेदना देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मेंदू करत असतो. मेंदूला योग्य रक्तपुरवठा झाला नाही तर मेंदूतील जीवकोश पेशी एकदा मृत झाल्या तर त्या परत तयार होत नाहीत. त्यामुळे या शस्त्रक्रिया अत्यंत नाजूक व आव्हानात्मक असतात. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये आपण यासाठी प्रामुख्याने दोन प्रकारे या शस्त्रक्रिया करतो. यात पहिल्या प्रकारात रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिनीसाठी पर्यायी व्यवस्था म्हणून हाताच्या भागातून रक्तवाहिनी काढून रेडियल आर्टरी मानेच्या भागापासून नवीन वाहिनी घालून मेंदूला पुरवठा करणाऱ्या मुख्य धमनीसोबत जोडली जाते.
यासाठी साधारणतः 20 सेंटीमीटर इतका धमनीचा भाग शरीराच्या इतर भागातून वापरली जाते. दुसऱ्या प्रकारात कानाच्या जवळून इथे आपल्याला अनेक वेळा ठोके जाणवतात. केसाच्या खालील भागातून शस्त्रक्रिया करून धमनी काढून मेंदूच्या मुख्य धमनीला जोडली जाते. यात साधारणतः 8 सेंटीमीटर धमनीचा भाग वापरला जातो. या प्रकारच्या मेंदूच्या शस्त्रक्रिया करत असताना आपल्या डोळ्यांनाही न दिसणाऱ्या अनेक लहान रक्तवाहिन्या असतात. त्यांना कोणतीही इजा न करता तसेच मेंदूच्या इतर कोणत्याही भागाला दुखापत न करता शस्त्रक्रिया करायच्या असतात. या वाहिन्यांचा आकार सुमारे 1 ते 2 मिलीमीटर इतका सूक्ष्म असतो. त्यामुळे अत्यंत अत्याधुनिक अशा मायक्रोस्कोपच्या द्वारे ही शस्त्रक्रिया करता येते. लहान विलपद्वारे मेंदूतील रोगग्रस्त धमनी दोन्ही बाजूने बंद केली जाते. मेंदूचा रक्तपुरवठा हा पुरवठा केवळ आपण 15 मिनिटांच्या करिताच बंद करू शकतो, कारण यापेक्षा जास्त वेळ लागला तर पेशंटला कायमचा लकवा मारण्याची शक्यता असते. त्यामुळे पर्यायी धमनी 15 मिनिटांच्या आत या भागात जोडावी लागते. त्यामुळे या प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी अत्यंत आधुनिक मायक्रोस्कोप, हाय एंड तसेच मशीन्स लागतात. त्याशिवाय त्या मशीन चालवणारे अनुभवी कर्मचारी लागतात. यावेळी रुग्णांचे रक्ताची घनता कमी झाली तरी अशा शस्त्रक्रिया अपयशी होऊ शकतात. तसेच रुग्णांचा रक्तदाबही यावेळी जास्त ठेवावा लागतो. तसेच या कालावधीत मेंदूचे कार्य पार पाडण्यासाठी होणारे रक्ताभिसरणास लागणारा रक्ताचा वापर कमी प्रमाणात ठेवणे व कार्बन डायऑक्साईड संतुलित ठेवणे हे आव्हानात्मक कार्य असते. अशावेळी न्यूरोभूलतज्ञांची भूमिका महत्त्वाची भूमिका ठरत असते. वरील सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञान पूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनी सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिले आहेत. तसेच वरील सर्व आवश्यक बाबी व अनुभवी डॉक्टर, प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मर्जक्के व प्रख्यात न्यूरोभूलतज्ञ डॉक्टर प्रकाश भरमगौडर, सहाय्यक न्यूरोसर्जन डॉक्टर आविष्कार कढव आणि कुशल कर्मचारी यांच्यामुळे ग्रामीण भागात असूनही सिद्धगिरी हॉस्पिटलने अत्यंत कमी कालावधीत 3 ते 4 राज्यातून आलेल्या 25 रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत. सर्व रुग्ण आज पूर्णपणे निरोगी आयुष्य जगत आहेत. धर्मादाय श्रेणीतील रुग्णालयात इतक्या मोठ्या संख्येने मेंदूच्या बायपास शस्त्रक्रिया ही पहिलीच वेळ आहे. खाजगी रुग्णालयात अशा शस्त्रक्रिया होण्याचे प्रमाण अगदी नगण्य आहे. ही मेंदूच्या शस्त्रक्रियेतील अत्यंत जोखमीची आणि दुर्मिळ शस्त्रक्रिया असून आव्हानात्मक तसेच अत्यंत नाजूक असल्यामुळे ही उपचार पद्धती भारतातील काही मोजक्याच मोठ्या मेट्रो शहरांमध्ये होतात. हृदयाची बायपास शस्त्रक्रिया उपचार पद्धत आपल्याला गेली 50 वर्षापासून माहिती आहे, पण मेंदूच्या बाबतीत या शस्त्रक्रिया जटिल व विलिष्ट असल्यामुळे तुरळक प्रमाणात होतात. त्यामुळे याबाबत लोकांना अधिक माहिती नाही. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये असेही काही रुग्ण आले होते की ज्यांनी मेट्रो सिटीमधील रुग्णालयात नंबर लावून शस्त्रक्रियेची वाट पाहत होते व शस्त्रक्रियेला विलंब झाल्यामुळे एका डोळ्याची दृष्टी पूर्णपणे गेली होती व दुसऱ्या डोळ्याच्या जाण्याच्या मार्गावर होती. अशा रुग्णांचे आम्ही सिद्धगिरी हॉस्पिटल येथे मेंदू बायपास शस्त्रक्रिया केल्यावर सदर रुग्णास दृष्टी आलेली आहे. मेट्रो सिटीमधील या निवडक रुग्णालयात विलंब करण्यापेक्षा रुग्णांना माहिती नसते की सिद्धगिरीसारख्या ग्रामीण भागातही अशा शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण सर्व प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून गरजू रुग्णांना याचा लाभ व्हावा, असे आवाहन डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी यावेळी केले. यावेळी डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी विविध श्राव्य व्हिडिओ माध्यमांच्याद्वारे सदर जटिल व जोखमीची शस्त्रक्रिया कशी केली जाते हे उपस्थित पत्रकारांना दाखवून माहिती विशद केली. या पत्रकार परिषदेस सिद्धगिरी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक व न्यूरो भूलतज्ञ doctor Prakash Bharamgoudar, neurosurgeon doctor Avishkar Kadhav, doctor Nishad Sathe, doctor Swapnil Valivade, Rajendra Shinde, Kumar Chavan, Abhijit Chougule, Sagar Gosavi, Prasad Nevrekar व कोल्हापूर, सातारा, Sangli व बेळगाव येथील पत्रकार उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.